आणि बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या मुंबईमध्ये उंच उंच अशा लाटा समुद्रामध्ये उसळताना पाहायला मिळतात, कारण भरतीचा हा काळ आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात भरती आलेली आहे आणि या हायटाईडमध्ये मोठ्या लाटा उसळतात. परिणामी रस्ते जे आहेत ते ब्लॉक झालेले आहेत, पाण्याचा निचरा होत नाहीये, ठिकठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे आणि याचाच परिणाम म्हणून सध्या वाहतूक पूर्णपणे धीम्या गतीनं झालेली आहे. केवळ रस्ते वाहतूकच नव्हे तर रेल्वेची वाहतूक सध्या धीम्या गतीनं असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठिकठिकाणी हे आपण बघतोय महापालिकेचे कर्मचारी थांबलेले आहेत, लोकांनी पुढे जाऊ नये यासाठी सूचना करतायत. ठिकठिकाणी मॅनहोल ओपन करण्यात आलेत. अधिक माहिती घेणार आहोत जुई जाधव हिच्याकडनं. जुई, गुडघाभर पाणी भरायला सुरुवात झालेली आहे, अनेक ठिकाणचे मॅनहोल ओपन करण्यात आलेले आहेत, काय खबरदारी घेतली जाते आता? पालिकेचे कर्मचारी सुद्धा ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्रज्ञा, पहाटेपासूनच मुंबईमध्ये या मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दादरचा हा परिसर आहे, दादर टीटीचा आपण पाहतोय की मुंबई महानगरपालिकेचे हे जे कर्मचारी आहेत ते मॅनहोल ओपन करून जो कचरा साचला होता त्याच्यावर तो आधी साफ करतायत आणि त्यानंतर जो मॅनहोल ओपन करून पाणीचा निचरा करण्याचा हे सगळे प्रयत्न करत आहेत. त्यासोबतच आपण पाहतोय की मुंबई पोलीस देखील इथे तैनात झाले आहेत. ज्या गाड्या जात आहेत त्या गाड्यांना ते वाट करून दाखवत आहेत. जे घराबाहेर पडले आहेत त्यांना ते सगळेजण वाट दाखवत आहेत. आपण इथे पाहतोय की गुडघाभर आता जवळपास पाणी साचलं आहे आणि या गुडघ्याभर पाण्यातून हे जे सगळे कर्मचारी आहेत ते पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रयत्न करतायत. मुंबई महानगरपालिकेचे हे सगळे कर्मचारी आहेत आणि त्यांच्याकडून हे सगळे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आपण इथे पाहतोय की ही जी इमारत आहे त्या इमारतीचा हा जो तळमजला आहे त्या तळमजल्यापर्यंत आता पाणी शिरलेलं आहे. म्हणजे आपण पाहू शकतो की पाणी किती वेगाने वाढतंय, कारण का मगाशी इथे अवघ्या या फुटपाथपर्यंत पाणी होतं, मात्र आता हळूहळू हे पाणी वाढून या इमारतीच्या तळमजल्यापर्यंत जाऊन पोहोचलं आहे. त्यामुळे निश्चितच भरतीची वेळ आहे आणि त्यामुळे हा जो सगळा परिसर आहे तो जलमय होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई पोलीस इथे ठिकठिकाणी काम करतायत, लोकांना वाट दाखवण्यासाठी प्रयत्न करतायत. आपण इथे पाहतोय, मी स्वतः गुडघाभर पाण्यामध्ये उभी आहे. पाण्याचा जोर वाढतोय, पाण्याचा वेग वाढतोय आणि त्यामध्ये इथे भरतीची वेळ आहे आणि त्यामुळे भरतीच्या वेळेमुळे इथे नागरिकांना देखील त्रास होतोय. इथे मुंबई पोलीस आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही वाट दाखवताय लोकांना, तरी लोक बाहेर पडलेत आवाहन करून, काय सांगाल लोकांना, काय सांगाल तुम्ही?
2 मिनिट बंद करा, बोलता येईल.
हा, तुम्हाला काय विचारायचं आहे?
आपण इथे पाहतोय की लोक इथे काही संतप्त प्रतिक्रिया देखील इथे देत आहेत नागरिकांच्या.
Good morning, NDTV.
मुंबईमध्ये पाणी भरलं आहे, काय सांगाल?
This is every year. This is every year. This is the BMC who opens one gutter. They have been designated to put water pumps here. Never it does it happen. That's my shop. We've been here for 50 years. We see this every, every year.
No preparation is made. These guys are hired for it. And what are they doing? Do you see any pumps here? Do you see the chaos? Every year this whole area is shut. Why? Resources have been dedicated for this. People have been hired for this. What is the result? And we do this every year. There is nothing new here.
आपण इतका टॅक्स भरतो सगळ्यासाठी, मात्र त्या टॅक्सचा दुरुपयोग होतोय, आता टॅक्सचा वापर होताना दिसतोय.
नाही, नाही, नाही. ते त्रास नाही आहे. त्रास हे आहे, सगळं काही आहे आमच्याकडे. आम्ही इकडे 50 वर्षातून आहोत. हे नेहमी होतो. काय एक इतकी मोठी शहरात इतके मोठे मोठे बिल्डिंग बांधतात, एक रोड नाही सरळ करू शकतात 50 वर्षात. हे सगळं ब्रिटिशच अंडर ड्रेनेज आहे, ते आजपर्यंत चालतो. पण येऊन उघडा तर करा, मेंटेनन्स तर करा. BMCने डेसिग्नेटेड माणसं ठेवली आहेत, पंप दिले आहेत, गव्हर्नमेंटनी मेजर्स घेतले आहेत, पण ऑन ग्राउंड कुठे? There has been resources that have been allocated.
बिलकुल जुई, त्यांना हेही विचारशील, 50 वर्ष ते राहत आहेत, हायटाईड असला की पाणी पूर्णपणे तुंबतं, पूर्णपणे हायटाईडचा फटका बसत असतो आणि या काळामध्ये मात्र सगळे हतबल होतात.
Resources allocated. As a matter of fact, a BMC guy came and told me that we are very well prepared.
पण सर, एक आहे की हायटाईडची वेळ आहे, हायटाईडच्या वेळी देखील पाणी साचतं, कारण का पावसाचं पाणी आणि भरतीची वेळ, त्यामुळे देखील पाणी साचू शकतं ना सर.
Storm water drain उघडा ना, इकडे आहेत स्टॉर्म वॉटर ड्रेन उघडा. ते तर आहेच, नेहमीच ना. आमची जॉग्रफी बदली तर नाही झाली ना? काय जॉग्रफी बदली झाली आहे का? त्याच्यासाठी सिस्टम्स ड्रेनेजचे नाही आहेत, पंप आहेत, वॉटर पंपिंग स्टेशन्स आहेत. कुठे सगळं काही रिसोर्सेस दिलेले आहेत, ते रिसोर्सेस वापरे जातात का?
म्हणजे BMC फेल झाली आहे यावर्षी पण.
नाही. BMC काय करणार? कारण की त्यांचं जे पण प्लॅनिंग आहे, जे पण ते प्रयत्न करतात आणि ते करतात, पण त्याचा इफेक्ट काय आहे, रिझल्ट काय आहे, ते तर त्यांनाच माहीत.
नक्कीच, आणि हळूहळू आपण बघतोय
त्यांनी रिसोर्सेस अलोकेट केलेत. हे माझी दुकान आहे, 50 वर्षांपासून आम्ही इकडेच आहोत, दरवर्षाच आहे.
ओके, आपण पाहतोय प्रज्ञा की लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. ही जी दुकानं आहेत या परिसरामधली ती देखील आपण पाहतोय की अक्षरशः या दुकानांच्या आतमध्ये पाणी शिरलं आहे. हे जे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते प्रयत्न करतायत इथे मॅनहोल ओपन करून पाण्याचा निचरा करण्यासाठी, मात्र
नक्कीच, मात्र सध्या महत्वाची गोष्ट आहे, आज आता आपण बघतोय कर्मचारी पाण्यामध्ये उभे आहेत आणि या पाण्यातनं अर्थातच हे पाणी बाहेर टाकणार तरी कुठे? मुळात भरती आहे, पाणी आतून जोर वाढतो आहे आणि अशा वेळेला पाणी टाकणार कुठे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे नेहमी मुंबईतल्या या सखल भागामध्ये पाणी साचतं आणि त्यामुळे हा प्रश्न दरवर्षीचा आहे. मात्र या प्रश्नाला अर्थातच उत्तर नाही, आपली भौगोलिक परिस्थिती बदलणार नाही हे जसं त्या व्यक्तीनं सांगितलेलं आहे, तीच परिस्थिती असल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका आपल्याला पाहायला मिळतो आहे. मात्र कर्मचारी रात्रंदिवस काम करतायत, पालिकेच्या कर्मचाऱ्यांना अर्थातच सॅल्यूट आहे, कारण ते आपली पूर्णपणे ड्युटी बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जसं तू स्वतः पाण्यामध्ये उभी आहेस तसंच त्या पद्धतीनं हे सगळे गेल्या काही तासांपासून आपली ड्युटी सांभाळत आहेत. आणि सध्याही आपण दृश्य बघतोय गेटवेवरची जोरदार अशा पद्धतीनं समुद्राला आलेलं उधाण, समुद्राचं पाणी वरपर्यंत आलेलं पाहायला मिळतंय. भरतीचा काळ असला की आपल्याला पाण्याला आलेलं उधाण, समुद्राला आलेलं उधाण पाहायला मिळत असतं आणि तेव्हाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई. तर एकीकडे भरतीचा काळ असल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय. मुंबई उपनगरामध्ये सकाळपासून जोरदार पाऊस देखील सुरू आहे. LBS मार्गावर पावसाचं पाणी अक्षरशः तुंबायला सुरुवात झाली आहे. घाटकोपर, विक्रोळी, कांजूरमार्ग, भांडूप इथल्या सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. नव्यानं कामही सुरू आहेत आणि त्यामुळे हे पाणी जे आहे ते साचलेलं आहे. दुसरीकडे भरती असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाहीये.
मुंबईमध्ये पहाटेपासून जो आहे तो मुसळधार जो आहे तो पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळते. काल देखील अशाच पद्धतीचा पाऊस जो आपण पडलेला पाहायला मिळाला. मुंबईत अनेक ठिकाणी सखल भागात जे आहे ते पाणी भरले जाऊन पाहायला मिळालं. त्याचबरोबर पाहिलं तर मी सध्या गांधीनगर या परिसरामध्ये उभा आहे. गांधीनगरचा संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झाल्याचं पाहायला मिळतं. एकूणच पाहिलं हा संपूर्ण LBS मार्ग आहे. त्या ठिकाणी पाहिलं तर LBS मार्ग जो आहे तो संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं असल्याचं पाहायला मिळतं. एकूणच पाहिलं तर हा संपूर्ण रस्ता जो आहे तो गांधीनगरचा जलमय झाला आणि पाहिलं तर पालिकेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पोहोचले आणि हा संपूर्ण जो नाला जो आहे तो नालाचे मॅनहोल जे आहे ते खोलले आणि संपूर्ण पाणीचा निचरा करण्याचं जे काम जे आहे ते पालिकेकडून सध्या सुरुवात पाहायला मिळते. गाड्या बघू शकता, 4 ते 5 फुटा एवढं पाणी जे आहे ते गांधीनगर मध्ये संपूर्ण परिसरामध्ये भरलं असून एकूणच पाहायला मिळते. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी या गांधीनगरमध्ये जे आहे ते भरलेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. NDTV Avinash Mane, Mumbai.
तिकडे कल्याण डोंबिवलीत सकाळपासून जोरदार पाऊस कोसळतोय. कल्याण कोर्टासमोर रस्त्यावरती पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. आमचे प्रतिनिधी अमजद खान आपल्याला या संदर्भातली सगळी माहिती देत आहेत. स्थानिकांकडनं प्रतिक्रिया घेतात. साचलेल्या पाण्यामधनं वाहन चालकांची अक्षरशः कसरत होतीये.
घालत.
कल्याण डोंबिवलीत सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे ठिकठिकाणी जे सखल भागात पाणी साचण्याला सुरुवात झाली आहे. सध्या मी आहे कल्याण कोर्टासमोर. कल्याण कोर्टासमोर आपण पाहू शकतात कशा प्रकारे या रस्त्याला नदीचं स्वरूप आलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचले आहे आणि या पाण्यात जे रिक्षा चालक, वाहन चालक आपल्या गाड्या घेऊन जाताना आपल्याला दिसत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून या पाण्यासाठी पंपिंग मशीन लावण्यात आली आहे असा दावा केला गेला होता. मात्र ज्या प्रकारे या ठिकाणी पाणी साचले आहे याचा नाहक त्रास नागरिकांना आणि वाहन चालकांना होत आहे. प्रशासनाने या साचलेल्या पाण्याची उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. कॅमेरामॅन दीपक मोरेसह अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.
सांगा, ही रोजची परिस्थिती झाली काय?
जास्त पाऊस पडला का हीच परिस्थिती आहे. आता फक्त इथं होड्या चालवायच्या बाकी राहिल्या आहे. पॅसेंजरला तिकडनं होडीत बसवायचं आणि स्टेशनला सोडायचं. हां, ही परिस्थिती आहे.
परिस्थिती आहे, नाहक त्रास.
काय काय कोण लक्षच घालत नाही.
महापालिकेकडून बोललं जातं,
काय काय कोण नाही, काय लक्ष घालत नाही. काय कोणाला काय पडलेले नाही कोणाची. एखाद्या कोणाच्या इथं जीव जाईल ना तेव्हा त्यांना जाग येईल आणि मग ते करतील काही योजना.
कल्याणमध्ये हर एक वर्षाला असंच होतंय, त्याची सुविधाच नाही आहे. करायला घेतले किती वर्ष जातील अजून माहिती नाही आहे. पण मन इच्छा आहे का मुंबईसारखं झालं पाहिजे.
परंतु या ठिकाणी महापालिकेकडून दावा केला जातो की पाणी साचणार नाही.
काय माहिती नाही एवढं काही असं एवढं आम्ही पण नवीनच आहेत, पण बघून खूप विचित्र वाटतंय.
तर मुंबईमध्ये ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. गांधी मार्केट या परिसरातली आपण दृश्य बघतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, दोन्ही बाजूने पाणी साचलेलं आहे आणि सायन, माटुंगा, दादर या परिसरामध्ये जोरदार पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. हायटाईडचा हा काळ आहे, भरतीचा हा काळ आहे आणि पाण्याचा निचरा होत नाहीये.